महिलांसाठी सन्मान करणारा सन्माननीय उत्साही पुत्र क्रीडा मंडळाचे अध्यक्ष विकास दादा यांना मी विनंती करतो, त्यांनी या भारत माता महिला गोविंदा पथक खेळण्यात यावा. सन्माननीय आहे ते भाईजान विकास दादा. डीजे थोडा डीजे. हॅलो हॅलो साईकृपा थोडी दहीहंडी सजवण्यासाठी जागा द्या आणि साईकृपा सज्ज राहा. गेली अनेक वर्ष सातत्यानं भांडुपकरांचे नाव लौकिक करणारं साईकृपा आपल्या टेंभीपाडा परिसराचं एकमेव असं अतिशय चांगलं नावाजलेलं मंडळ.
या यापुढे माझी विनंती आहे आपल्या भांडूपचा बुलंद आवाज गोविंदा पथक साईकृपा गोविंदा पथक.
सन्माननीयांच्या या साईकृपाच्या सजवण्यात जावा. गेली अनेक वर्ष सातत्यानं पाठपुरावा करणारे उद्योजक सतीशभाई अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संस्थापक म्हणून सन्माननीय प्रकाशजी सपकाळ आणि या मंडळाचे अध्यक्ष युवांचे तरुण आणि तरुणांचे तरुण प्रभूजी चौसाळकर यांच्या सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं आजचा हा दहीहंडी उत्सवाच्या आजच्या सहभागी आयोजकांच्या वतीनं आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
बबनजी आणि प्रकाशजी, आपण किती किती थर लावणार आहात? सहा. धन्यवाद. आज पुन्हा संध्याकाळी याच टेंभीपाडा परिसरामध्ये आई सप्तशृंगी फाउंडेशनच्या वतीनं सन्माननीय आयोजक
हॅलो, तुझा हँडा हँडा पिछे हँडा पीछे बघा
वार्ड क्रमांक एकशे तेराचे उपशाखा प्रमुख महेश गायगोळे यांच्या वतीने सुद्धा आठ थरासाठी बावीस हजार रोख रक्कम आणि भांडूपमधील सर्वात साडेआठ फुटाचं सन्मान चिन्ह अशा या गोविंदा पथकाचं वैशिष्ट्य. लवकरात लवकर आपण बाहेरचा प्रवास करून आपल्या या भांडूप मध्ये सुद्धा उपस्थित राहायचं आहे. तसेच तिच्या माध्यमातून अखंड भांडूपमध्ये प्रथम पाय उचलणार आणि खरोखरच पोलीस प्रशासनाला सुद्धा अतिशय आपल्या नावाची वचक बसवणार आणि खरोखरच बराच भांडूपचा या कायापालट करणार, ज्यांच्या नावात प्रेमाची आणि रागाची सुद्धा दहशत म्हणून आहे, ती उत्साही आणि प्रेमाच्या सद्भावनेने बऱ्याच तरुणांचं आयुष्य बर्बाद होऊ नये, कुणाचा घर प्रपंच रस्त्यावरती येऊ नये अशी भावना मनामध्ये घेऊन अखंड भांडूपच्या सर्व मंडळांना साथ घालून विश्वासात घेऊन नशामुक्त भांडूपकर म्हणून अतिशय चांगला उपक्रम राबवणारा उत्साही आणि त्याचे सर्वे सर्व सन्माननीय आम्हा सर्वांना सहकार्य करणारे या उत्साही मित्रमंडळाचे अध्यक्ष विकासदादा यांनी खरोखरच आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य दिलं, मार्गदर्शन दिलं आणि म्हणून व्यसनमुक्त भांडूपकर म्हणून सांगायला आज आम्हाला अभिमान वाटतो.
थोडं थांबा, सावकाश सावकाश. तिकडे बालगोपाळाला बघा.
पाणी पाणी. मित्रांनो, वारंवार आपल्यास विनंती आहे, माझ्या प्रत्येक बांधवास, माझ्या प्रत्येक भावास, माझ्या विभागातल्या या सर्व गोविंदास इजा होता कामा नये. जोशमध्ये आपण होश घालवू नका. काळजीपूर्वक काळजी घेऊन हा मर्दानी खेळ आहे. चढ उतार आयुष्यात होत राहतात, पण तितकीच आपल्या परिवाराचा विचार करून आयोजकांच्या म्हणण्यानुसार आपण हे मारवी मनोरे रचण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्या उत्साहाने घरातून आपण आई वडिलांचे आशीर्वाद आशीर्वाद घेऊन आपण घरातून हा प्रवासाला बाहेर पडला, त्याच आनंदाने त्याच पावलाने आपण सुखी आणि समृद्ध हसमुख हसमुख चेहऱ्याने परत आपण इथे परतीचा प्रवास कराल अशी आम्ही आई भवानी चरणी, गावदेवी चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, हा गोविंदा आजचा इथे झाल्यानंतर पुन्हा गोविंदा होणार नाही असं नाही. वर्षानुवर्षे शिव शिव श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा उत्साह वर्षानुवर्षे चालणार आहे आणि म्हणून आज एकताचा दिवस हा आपला जल्लोषाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा असा आहे असं म्हणता कामा नये. पूर्वक आजचा आनंद लुटा. सुद्धा आम्ही आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. सुहास
हॅलो हॅलो
उज्ज्वल सेवा मंडळाचे भव्य अशा गणेश जयंतीचे भव्य असा हा सोहळा सादर करणारे सन्माननीय अध्यक्ष
हॅलो टेंभीपाडा पोलीस सन्मानाचे विशेष मानाचे हंडी आलेल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
पवार साहेब यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. युवासेना कार्यकारी सदस्य आणि ईशान्य मुंबईचे खासदार सन्माननीय संजय भाऊ पाटील यांच्या कन्या आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या भगिनी राजोताई यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. मी ताईंना विनंती करतो यांनी व्यासपीठावरती यायचं. अतिशय सुंदर. तसेच या विभागाचे.
वार्ड क्रमांक एकशे तेराच्या कार्यकुशल कार्यसम्राट कार्य नगरसेविका दीपमाला बरेताई यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. त्यांना सुद्धा विनंती करतो यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. आयोजकांच्या वतीनं आपण उपस्थित राहिला याबद्दल मनापूर्वक आभार. साईकृपा गोविंदा, साईकृपा गोविंदांनी व्यासपीठावरती यायचं आहे. भाई भाई गोविंदांना मार्गदर्शन करून जा ना. दोन मिनिट, दोन शब्दात, दोन शब्दात, थोडक्या आपल्या मोजक्या दोन शब्दात भाईंना मी विनंती करतो आजच्या या दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं आणि गोविंदांना शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतो.
व्यासपीठावर उपस्थित असते.
डीजे.
ऑलरेडी सारखं सारखं
अरे हा आवाज शिवसेनेचा, हा आवाज युवा सेनेचा.